Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्यातील नूतन खासदारांच्या एन्ट्रीने काॅंग्रेस रिचार्ज. विधानसभेला खानापूरची काॅंग्रेस एकसंध राहणार का?
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.
Doctor DY Patil public school, Vita, CBSE प्रवेश सुरू, नर्सरी ते 8वी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय, पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही, तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा 8550913999. सांगली जिल्ह्याचे नूतन खासदार विशाल पाटील हे निवडून आल्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशीच विटा येथे आपल्या समर्थकांची भेट घेतली. ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांची भेट घेऊन त्यांनी त्यांचा आभार मानले. खानापूर मतदारसंघातून मताधिक्य दिल्यानंतर विट्यात ते भेटीसाठी आले. त्यांनी विटा येथे NVB newspaper agency येथे सदिच्छा भेट दिली व सत्कार स्वीकारला. यावेळी विटाचे माजी नगराध्यक्ष नंदकुमार पाटील, विनय भंडारे यांनी बुके देऊन विशालदादांचं अभिनंदन केलं व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. यावेळी अविनाश दादा बाबर, सोहम भंडारे, विपुल तारळेकर, आनंदराव माळी, संजय लकडे, सौरभ भिंगारदेवे, राजू तोडकर, विजय काळे, विशाल पाटील, शेखर भिंगारदेवे उपस्थित होते. तसेच खासदार विशाल पाटील यांनी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्याही प्रतिमेस अभिवादन केलं. लोकनेते हनुमंतराव पाटील यांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांनी आदरांजली वाहिली. यावेळी पद्मसिंह पाटील, सोहम भंडारे व त्यांचे सहकारी उपस्थित होते. एकीकडे अपक्ष निवडून आल्यानंतर ते कोठे जाणार या चर्चा असताना त्यांनी काँग्रेसलाच पाठिंबा दिला. खासदार विशाल पाटील यांनी अपेक्षेप्रमाणे काँग्रेसला पाठिंबा देण्याचं पत्र राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे सादर केलं. त्यांनी काँग्रेसचे लोकसभेतील सहयोगी सदस्यपद स्वीकारलंय. त्यांनी राहुल गांधी व सोनिया गांधी यांची भेट घेतली व पुढील राजकारणाची चर्चा केली. यावेळी आमदार विश्वजित कदम हेही त्यांच्याबरोबर उपस्थित होते. या विजयानं जिल्ह्यातील काँग्रेसने पुन्हा उभारी घेतली आहे. विट्यातील काँग्रेसही रिचार्ज झाली आहे. विधानसभा निवडणुकीला हीच काँग्रेस एकसंध राहणार का, हा मात्र प्रश्न आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.